नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे उपवासासाठी लागणारे फ्रेंच फ्राईज. त्यासाठी आपल्याला एक आलू लागणार आहे, 5-6 हिरव्या मिरच्या, 2 चमचे शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. तर सर्वप्रथम मी आलू जे आहे तर ते खिसून घेत आहे, वरचे सालपट काढून घेत आहे पिलरच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आता आपल्याला मिरची जी आहे ते मध्य भागून चिरून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे बी असते ते आपण तळते वेळेस निघून जाईल. आणि चिरल्याच्या नंतर आपल्याला एक वेळेस पाण्यानं धुवून घ्यायचे आहे. पाण्यामुळं काय होईल, धुतल्यामुळं मिरचीच्यामधलं बी निघून जाईल. त्यानंतर आता आपल्याला कोथिंबीर पण अगदी अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी आलूचे जे आहे ते उभे काप करून घेणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल पण करून घेऊ शकता, चिप्ससारखे किंवा चौकोनी आकाराचे पण करून घेऊ शकता. मी आहे ते उभे करून घेणार आहे. ही जे डिश आहे ही उपवासासाठी खूप छान लागते. ज्यांना शाबू खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी तर खूप छान अशी ही डिश आहे. तुम्ही मुलांना डब्यामध्ये वगैरे स्नॅक्स म्हणून पण देऊ शकता किंवा असं आपल्याला रोज डेलीसाठी किंवा भूक लागली दुपारच्या नंतर तर खाण्यासाठी खूप छान अशी ही डिश आहे. तर मी माझे काप जे आहेत ते परत एकदा स्वच्छ पाण्यानं शेंदी मीठ टाकून धुवून घेणार आहे एका प्लेटामध्ये घेऊन. मी माझे काप जे आहेत ते धुवून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. तर जे आपले आलूचे जे काप आहेत ते तयार झालेले आहेत कापून. मी आता कढईमध्ये तेल टाकून तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळल्यामुळं काय होईल, त्याच्यातले बी निघून जाईल आणि तिखटपणा कमी होईल. आणि हे आपल्याला सर्व एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं आहे. एका प्लेटात काढल्यामुळे काय होईल, आपल्याला पुन्हा तळण्यासाठी सोपं जाईल शेंदी मीठ टाकून. छान असे आता नंतर मी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. शेंगदाण्याच्या मधून काप झाली की आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. मधून असे फुटल्यासारखे होते, उरल्यासारखे, तेव्हा आपण काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी घालून घेत आहे आलूचे काप. काप जे आहेत आलूचे ते थोडे थोडेच आपल्याला टाकून तळून घ्यायचे आहेत. थोडे टाकल्यामुळे काय होईल, छान असं तळल्या जातील लाल क्रिस्पी होईपर्यंत. आपल्याला गॅस जे आहे ते कमीच ठेवायचा आहे. फुल जर गॅस केला तर वरून आपल्याला लाल दिसतील आणि आतून कच्चेच राहतील. कच्चे राहिल्यानं पिटाळ पिटाळ लागतील. मस्त असे आता लाल भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता लगेच दुसरे पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. जर हे उपवासासाठी खायचं नसेल तर तळण्याच्या अगोदर तुम्ही ह्याला तिखट मीठ लावून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ लावून तुम्ही तळून घेऊ शकता. तांदळाच्या पिठाने आणि कॉर्नफ्लॉवरनं काय होईल, असा थोडासा क्रिस्पीपणा येईल आणि कडक मस्त असे छान होतील खुसखुशीत.
हे पण होतात, पण असे जास्त कडक होत नाहीत ह्याच्यामध्ये काय नसल्यामुळं. तुम्ही जर उपवासाला लागत नसेल तर साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं आणि ते लावून जर तळले तर खूप छान असे कडक होतील. मस्त असे आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायचं आहे. खूप छान असे हे चविष्ट रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल. माझे जे काप जे होते ते नंतरचे पण असे छान असे तळल्या गेलेले आहेत. आता मी कढईमध्ये जे तेल होतं ते काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये आता परत हे सर्व जे तळलेलं होतं ते टाकून घेऊन तिखट टाकणार आहे आणि चवीनुसार सेंधी मीठ टाकणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर जी आहे त्या अगोदर ॲड केली तर थोडी कडक होईल. आणि गॅस जे आहे ते चालूच ठेवायचा आहे कमी गॅसवर. मस्त आता आपल्याला सर्व हे जे आहे परतून घ्यायचं आहे. एकमेकाला मीठ जे आहे सेंधी मीठ ते लागेल. तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा ॲड करू शकता किंवा टोमॅटो वगैरे जर आवडत असेल तर ते पण टाकू शकता तुम्ही. मस्त अशी माझी डिश जी आहे तयार झालेली आहे. चव जी आहे ती अप्रतिम अशी झालेली आहे.